नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील लक्ष्मी मार्केट मधील धक्कादायक घटना. सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास बैलांना चारा घेण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यावर कोयत्याने प्राणघातक हल्ला. अंगासह चेहऱ्यावर देखील केले वार. अज्ञात इसमाने केला हल्ला. हल्ल्यात शेतकरी बारक्या मढवी गंभीर जखमी, रुग्णालयात उपचार सुरू. हल्लेखोर पसार. महात्मा फुले पोलीस ठाण्याचा तपास सुरू. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.